नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा किंवा आणि इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून आपले रोज रोजचे नवीन नवीन व्हिडिओ, आपले दोन चार गाय आपले चॅनलवर रोज नवीन विक्रीला असतात मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपल्यासाठी किती की 25 आदत कालवड विक्री आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, नाव नाव पत्ता सगळं आहे खाली, तुम्ही बघू शकता. कॉल करू शकता 2 ते 3 दिवस अधिक माहितीसाठी आणि घ्यायचे असेल तरच कॉल करा मित्रांनो, नाही तर कॉल करू नये. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो. 25 कालवड विक्री आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला अजून गाय पाहिजे त्यांनी कमेंट करा मित्रांनो. जसे पाहिजे तसे गाय आपण अवेलेबल करून देऊ मित्रांनो. आपल्याकडे भरपूर गाय आहे मित्रांनो. रोजच्या आपल्याकडे 10 ते 12 गाय विक्री असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे बी एकदम टॉप क्वालिटीची मित्रांनो. बघू शकता, एकदम 25 कालवडी आदत टॉप क्वालिटीचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. खूप जण व्हिडिओ बघतात पण मग सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, 25 कारडे आदत आहे एकदम. बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचे.
वेत तिसरे,
ही गाय विक्री मित्रांनो.
15 दिवस बाकी.
बघू शकता, या दोन गाय आहे मित्रांनो.
मागील 20-22 लिटर पिळेल.
याच्या टॉप क्वालिटी गाय, काळी बाळी होंडी मित्रांनो.
फिगर पाहिला, एकदम काय डोक्याचा माल.
वेत तिसरे मित्रांनो. मागील वेताला 20 प्लस 20 दूध दिले, 20च्या प्लस चालायला गाय आहे मित्रांनो.
तिसरं, 15 दिवस बाकी,
बघू शकता तुम्ही दोन्ही बी.
20-21 लिटर पिळेल.
बघू शकता मित्रांनो, एकदम टॉपचे आहे मित्रांनो दोन्ही कालवडी.
वेत तिसरे, 15 दिवस बाकी.
एकदम याच्या क्वालिटी बाज एकदम भारी गाय आहे मित्रांनो.
ही पण डोक्याचा माल.
खाली नंबर आहे, तुम्ही त्यांना विचारू शकता कॉल करून अधिक माहिती.
चाल घ्या राणी. 15 दिवस बाकी,
एकदम टॉप क्वालिटी गाय आहे मित्रांनो.
ही 22-23 लिटर पिळेल.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
दोन्ही गाय टॉप क्वालिटी एकदम. चाल घ्या राणी.
आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
30-30 आणि 20-22-22 लिटर दूध पिळेल.
आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला आपले रोज रोजचे नवीन दिसतील व्हिडिओ मित्रांनो, बघा.
दोन्ही गाय डोक्याचा माल. दोन्ही गाय एकदम मोठाले, शांत गरीब बिगर पाहिलं.